मित्र हो, जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आता निवडणुकीनं जोर धरलेला आहे. तिसऱ्या टप्प्याच्या निवडणुकीचं हे संपलं आणि चौथा टप्पाचे मतदान तेरा मे रोजी होणार आहे आणि त्याच्या प्रचाराचा वेग आज रात्री थांबणार आहे. पण या निवडणुकीच्या ओघात आपले पंतप्रधान रोज नवा नवा अजेंडा वापरतात. एकदा तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना बालासाहेब की नकली संतान असं म्हणतात आणि जे आपल्या देशाचे साठ पासष्ट वर्ष ज्यांनी संसदेत घातली अशा माणसाला, शरद पवार साहेबाला भटकती आत्मा म्हणतात. हा आरोप पहिल्यांदा करायचा आणि दुसऱ्या सभेतून त्यांना तुम्ही अजित पवार सोबत आणि एकनाथ शिंदे सोबत आमच्यात या, म्हणजे तुमची इच्छा पूर्ण होतील, तुमचे स्वप्न पूर्ण होतील असं म्हणतात. याचा अर्थ नरेंद्र मोदीला आपला पराजय जवळ दिसतो का? आपली हार दिसत आहे का? कधी काय बोलावं हेच यांना कळत नाही. एका दिवशी सांगायचं, एका सभेतून बोलायचं की राहुल गांधींना अदानी आणि अंबानी ट्रक भरून, आयसर भरून नकली काळधन देत आहेत. जर देत आहेत तर यांच्याकडे सगळ्या योजना आहेत. सी बी आय आहे, ई डी आहे, I T I आहे, याच्यातून चौकशी करावी आणि त्यांना रंगेहात पकडावं. हे आरोप तुम्ही आत्ता का करायला लागले? याचा अर्थ राहुल गांधींना म्हटल्याप्रमाणे तुम्हाला त्याचा अनुभव असावा. ते म्हणाले ना राहुल गांधी की नरेंद्र मोदीला याचा एक्सपिरियन्स आहे, कारण तुम्हाला अनुभव असल्याशिवाय तुम्ही असे बेछूट आरोप करणार नाहीत. आणि त्याच आरोपाचं प्रत्युत्तर म्हणून की काय, आपल्या देशाचे माजी गृहमंत्री लालकृष्ण अडवाणी यांनी काल एका पेपरला किंवा चॅनलला मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीत सांगितलं, मला देशाचा भज्वल भविष्याचा उज्ज्वल नेता राहुल गांधी वाटतो, कारण तो या देशाचं नेतृत्व करण्यासाठी सक्षम आहे. राहुल गांधीचे विचार आणि त्याचा आचार हा पूर्णपणे मला असा एकदम प्रोफेशनल वाटतो आणि या देशाच्या हिताचा वाटतो आणि भारत देशाला उन्नतीच्या मार्गावर नेईल याची मला खात्री वाटते. मी जरी भाजपमध्ये असेल, मी जरी भाजपचा असेल, जरी मला भाजपनं भारतरत्न दिला असेल, तरी मला पंतप्रधान पदाचा योग्य उमेदवार राहुल गांधी दिसतो, असं खुद्द लालकृष्ण अडवाणी यांनी सांगितलं. तर मित्र हो, जर समजा नरेंद्र मोदीला बाळासाहेबाचं नकली संतान दिसते, शरद पवारांमध्ये भटकती आत्मा दिसती, तर दुसऱ्याच दिवशी त्यांना डोळा मारून आपल्या पक्षामध्ये या, तुमचं स्वप्न पूर्ण करू, हे कशाला म्हणायचं? याचं कारण आत्तापर्यंत आलेले एक्झिट पोल, ओपिनियन पोल किंवा जाणकाराचं विश्लेषण, जाणकाराची मते तुम्हाला एकशे बासष्ट ते एकशे अठ्ठ्याण्णवच्या पुढे घेऊन जात नाहीत. आणि आता उद्या तेरा मे रोजी जो चौथा टप्पा होणार आहे याच्यात तर आणखीन आकडे कमी होण्याची भीती आहे, कारण महाराष्ट्रातून तुम्हाला पंधरा ते सोळाच्या वर जागा मिळताना दिसत नाहीत. आणखी उरलेल्या टप्प्यात काय होतंय आणि काय नाही, जसं आमच्या जरांगे पाटलानं सांगितलं की मोदी गोदडी घेऊन मुक्कामाला महाराष्ट्रात येत. खरंय, कारण आत्तापर्यंत मोदीच्या एवढ्या सभा महाराष्ट्रात कधीही झालेल्या नाहीत. कारण एवढ्या सभा घेण्यामागचं कारण एकच आहे की तुम्हाला तुमची हार दिसत आहे आणि तुम्ही मत मागते वेळेस स्वतःच्या नावावर मत मागता. अरे, ज्या त्या लोकसभेमध्ये जी ती जनता आपला खासदार कसा निवडायचा याचाही थोडाफार विचार करेल का नाही? कारण जर मोदीच्याच नावावर मत मागितलं तर मोदीला जाऊन प्रश्न विचारता येणार नाहीत आपल्याला. आपल्या जिल्ह्यातला, आपल्या लोकसभा क्षेत्रातला आपला खासदार कसा असावा, की आसामला जाऊन दानवेसारखं शेतमळ्या चहाचे मळे विकत घेणारा असावा, की पन्नास पन्नास फ्लॅट विकत घेणारा असावा, की पाच पाच टर्म आपणच खासदार, आपली सून, आपला मुलगा हेच हेच खासदार आणि बाकीच्यांनी झोपा काढायच्या, असं नाही. आपल्या लोकसभा क्षेत्रातला आपला खासदार कामाचा असावा, तो जनतेच्या कामी यावा. पाण्यापासून, विजेपासून, ट्रान्सफरपासून कुठली तरी त्याला जनतेची कामे करावीत ही जनतेची आशा असते. त्यामुळे जनतेनेही आता ही निवडणूक कुठल्याही राजकारणाच्या विरोधात म्हणून नाही किंवा राजकारणाच्या पाठीमागं म्हणून नाही, तर आपल्या हातात घेतली आहे आणि त्यांच्या मनात जे आहे तेच जनता करणार आहे. मग त्या ठिकाणी मराठा आरक्षणाचा मुद्दा असो, जातीय समीकरण असो किंवा ही महाराष्ट्राला लागलेली फोडाफोडीची कीड असो, आता मात्र संपूर्ण समाज जागा झालेला आहे आणि या प्रस्थापितांना हात दाखवल्याशिवाय थांबणार नाही. हे माझे विचार मी तुम्हाला अवगत करत आहे. तुम्हाला पटलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.